आणि मग मी लहान होते तेव्हा, चार पाच वर्षाची, आणि मग आई म्हणाली, चल गाऊन दाखव ना. काय गाऊ? ते काही गा, कुठचं गाऊ, कुठचंही गाणं, तुला जे गाणं आवडतं ते ते गा. तर मी सुरू केलं, पिया तू अब तो आजा. मराठी थिएटर किंवा मराठी फिल्म्स हे नेहमीच मला खूप आवडायचे आणि त्यांच्यात सब्जेक्ट पण चांगला असतो, फॅन्टॅस्टिक ॲक्टर्स असतात आणि वेगवेगळे सब्जेक्ट्स हँडल केले जातात.
तर थिएटरमध्ये रिलीज केलीच पाहिजे, चित्रपटगृहातच ही सिनेमा हा सिनेमा आला पाहिजे असं का ठरवलं?
कारण सगळ्या लोकांना एन्जॉय करायला येतं. आधीची film पण थिएटरमध्ये रिलीज करणार होते, त्यावेळी नेटफ्लिक्सनी पाहिलं आणि त्यांनी सांगितलं असं नाही, मी चेक लिहीन आणि तुम्ही film द्या. आणि आम्हाला वाटलं दुसरीकडे जाईल, सगळं जग होणार. कारण आता काय झालंय, ग्लोबल सिनेमा हे प्रसिद्ध झालं. आम्हाला काय वाटलं त्या पहिल्या फिल्ममध्ये थोडंसं वाढवूया ऑडियन्स आपल्या फिल्म्सचा, आणि रिॲक्शन्स खूप चांगले मिळाले आणि नेटफ्लिक्सला खूप आवडलं. फक्त प्रॉब्लेम काय होतं, आपल्या आपल्या माणूस सगळ्यांना नेटफ्लिक्स नव्हतं आणि आपल्या गावात you know जागाना, डिस्टंट लास्ट माइल जागाना, तिथे नेटफ्लिक्स बघायला कठीण पडलं. तर ह्या फिल्ममध्ये आम्हाला काय वाटतं की सगळ्यांना बघू दे, कारण आतून आतून हे सगळं अर्थ चांगलं आहे, पण हे ऑन्सॉम्बल कॅस्ट आहे, हे सगळे प्रसिद्ध सिनेमामध्ये, टेलिव्हिजनमध्ये, स्टेजमध्ये इथे बसलेले आहेत. तर आणि आपला डिरेक्टर्स आणि रायटर्स आणि सिनेमाटोग्राफर्स आणि माझा ई पी आणि डॉक्टर आसगावकर एवढे छान कॉन्टेंट बनवलंय. I, I can't tell you how simple it was to work with them because they got along very well. And आमच्याकरता हा प्रोजेक्ट म्हणजे, um, you know, when you're starting your career in making films, and, and I don't come from this background, and I'm very humble in saying you guys know much more than I do, but I know good art and I know creativity. हे सगळेजण दुसऱ्या लेवलवरती आहेत. माझ्या समजनी सगळ्यांना पाहिलं पाहिजे, कारण हे ऍक्टिंग, हे फ्रेमिंग, हे गाणं सगळं व्यवस्थित केलं आणि धमाल आहे. It's so funny every time I see it. Onion सारखं आहे, एक पील काढायचं आणखीन आतमध्ये आहे, एक पील काढायचं आणखीन आहे. आणि मी काय सहा सात वेळा बघितलंय आता, तर प्रत्येक वेळी मी काहीतरी शिकतोय. मग सबटायटल्स लावले, कारण थोडस भाषा वेगळी आहे ना, ते कोस्टल भाषा आहे थोडीशी स्पष्ट मालवणी, आणि त्याच्यात पण मजा आहे.
माल मालवणी, कोकणी थोडी.
तर थोडस मला पण शिकणं मिळालं याच्यात, पण तसंच पाहिजे. तर त्याच्यामुळे मला वाटतं सगळ्यांना पाहिलं पाहिजे.
मॅम, मी तुमच्या आधीच्या इंटरव्ह्यूजमध्ये बघितलंय की तुम्ही तुमचे स्वतःचे सिनेमे थिएटरमध्ये जाऊन बघायचा बॅक इन the days. तर ह्या सिनेमाच्या निमित्ताने पण थिएटर व्हिजिट्स होणार आहेत का?
हो, नक्कीच होणार आहेत. कारण येस, <laughs> कारण ही film आम्ही खूप प्रेमाने बनवली आहे आणि जेव्हा ती लोकं बघतील तर I want to see their reactions, I want to be there you know आणि enjoy the film with them. म्हणजे त्यांच्याबरोबर एका छान अशा ह्याच्यात मस्तपैकी हसायचंय, थोडंसं रडायचंय, थोडंसं you know experience all emotions with them. जसं अ, भारतीजींचं कॅरेक्टर आहे ह्याच्यात की बाबा उत्तराताई येतात, जरा सगळे घाबरतात तिला बेसिकली आणि तिच्यासमोर असं बोलू नको, हे करू नको. आणि सगळे कॅरेक्टर्स असे आहेत ना, खूप रिलेटेबल आहेत. म्हणजे मला असं त्यांना बघून हा माझी एक काकू होती ती अशीच होती असं आठवतं, किंवा हा माझी आजी असंच बोलायची, किंवा माझी कझन हे असं करायची. तर प्रत्येकाला रिलेटेबल कॅरेक्टर्स आहेत इथे. आणि अ, सगळ्या ज्या विमेन आहेत, व्हेरी व्हेरी स्ट्रॉंग विमेन.
थोडंसं पार्टनरशिप आहे ना लग्नात आणि लाईफमध्ये. तर अम, तिची इच्छा होती की फिल्म्स प्रोड्यूस करूया. मला फायनान्शियल्स आणि वर्कफ्लो खूप कळतं आणि मला डिजिटल खूप कळतं. तर अम, हे सगळं बनवून पहिला प्रॉडक्ट होता एज्युटेक, dance विथ madhuri. मग ते film company R N M moving pictures आलं आणि पहिली film बनवली. हजार एक स्क्रिप्ट ती आणि डॉक्टर आजगावकर बघतात आणि ग्रीन लाईट फक्त थोडीशी करतात, पाच ते दहा, आणि हे दुसरं आहे. आणि मग ते सगळं मिळून कॅस्टिंग हे सगळं प्रोसेस मला शिकायला लागलं. तो हे सगळ्या मुलांना, आपल्या मुलांना काय हवंय ते करू दे, कारण इंडिया रिच आहे. काय रिच आहे माहिती आहे? लोकात. We have one point four one two billion people आणि काय करू शकतो, you know, and not just one point four one two, हे लोक कल्चर सगळं व्यवस्थित आहे. So for me, I was always creative, and ती क्रिएटिव्हिटी जर तू एओर्टा बनवतेस का ग्राफ्ट्स घालतेस का रोबॉटमध्ये ऑपरेशन करते, तिथे पण क्रिएटिव्हिटी थोडीशी पाहिजे, कारण एक जण ते दुसरे जण एकदम सारखे नाही, राईट? तर ते सगळं क्रिएटिव्ह वापरून थोडंसं दुसरं पण केलं. आणि ह्याच्यात पहिला film, it was so much fun. आणि तेव्हा पण कास्ट आणि क्रू खूप चांगलं, you know, and I think it's what you make, it's the environment and culture you create that matters, and that's Maharashtra and that's India. So I'm very proud to be Indian, proud to be Maharashtrian, proud to be.
स्माईलमुळे नाही, पण मी सांगेन की मला अम, म्हणजे आईबरोबर बसायची मी गायला तर खूप आवडायचं. तर कधी कधी क्लासिकल चीजा असतात ना, त्या गायची तिच्याबरोबर. तर अ, ती एकदा अ, त्यांच्या गुरुजींच्या घरी गेलेली आणि मी पण गेलेले त्यांच्याबरोबर. आणि ती म्हणाली की माझी मुलगी पण गाते हां, छान गाते. तर आ- त्या म्हणाल्या, अच्छा काय गाते? तर हा क्लासिकल चीज गाते, माझ्यावर बसून गाते ती कधी कधी.
आणि मग मी लहान होते तेव्हा, चार पाच वर्षाची, आणि मग आई म्हणाली चल गाऊन दाखव ना. तर काय गाऊ? तर काही गा, कुठचं गाऊ, कुठचंही गाणं, तुला जे गाणं आवडतं ते ते गा. तर मी सुरू केलं, पिया तू अब तो आजा. आई म्हणाली I have never been so ashamed.
Great. समजा एक film करायची आहे ज्याच्यामध्ये तुम्ही हिरोईन आहात आणि सर हिरो आहेत, तर तुमची कुठली film आहे का जसं तुम्हाला काम करायला आवडेल?
अरे रिअल लाईफ हिरो मिळालाय, कुठे मी स्क्रीनवर राईट रिअल लाईफ मध्ये आहे hero, so I don't think I need one on the screen.
सगळं art imitates life, life imitates art म्हणतात ना, तसं आमचं जीव आहे आणि तसं तुमचं जीव आहे. We are living the best life we could have. We have all of you with us. And so that makes it the best. And, and there's no uh, reason. Let's see what happens. But the idea is this is our life. You're seeing it, you're watching it in three dimensions, in live, basically.
So he's saying we are hero heroine of our own life.
A, sir तुमच्याबरोबर कधी dance करतात का?
हो करतात ना, <clears throat> करतात खूपदा.
ग्रेट. आणि अ, त्यांचं मराठी फार इंटरेस्टिंग आहे, तर तसं तुम्ही आम्हाला इमिटेट करून दाखवाल का?
नंतर ऐकावं लागेल. ते काय ना, सगळा आपला जीव असतो, तर दुसऱ्या दुसऱ्यांचं ते कळतं, राईट? असं म्हणजे या ह्याच्यावरती.
ग्रेट. सर, तुम्हाला दोन प्रश्न. अ, माधुरी मॅमच्या film मधला कुठला फेवरेट तुमचा डायलॉग आहे? Can you present?
खरं म्हणाला मी आधी अ, हिंदी बोलत नव्हतो, आता शिकलोय. पण लहानपणी मी यू एस मध्ये वाढलो, तर तिथे आम्ही एवढे फिल्म्स नाही पाहिले. I think एवढे डायलॉग्स मी पाहिलेच नाही. So I it's a it's a hard one to answer for me. कारण मी star Wars बरोबर वाढलोय.
Okay
हा
ओके. तुम्ही दोघं सुपरस्टिशियस आहात का? Is there any superstition that you follow or
No, I, I think
is there a fear that you have?
नाही, Fear नाही. कधी कधी आपण उगाचच आपले असे काहीतरी बनवतो. जसं मी अम, बारावीत असताना असं मला वाटलेलं ही एक्झाम माझी एवढी चांगली नाही जाणार, तर मी गेले आणि मस्त झाली एक्झाम. तर मला असं वाटलं हा शर्ट मी जो घातलेला ना ह्याच्यामुळे हे एक्झाम छान झाली. तर मग दुसऱ्या दिवशी दुसरी होती, अंधश्रद्धा असते, श्रद्धा असते. लाईक राहुल म्हणाला, श्रद्धा ही आपल्याला अ, खूप सशक्त बनवतं, आपल्याला स्ट्रॉंग करतं. अंधश्रद्धा कधी कधी आपल्याला वीक बनवतं. पण काही श्रद्धा, अंधश्रद्धा काही असो, I think लाईफमध्ये बॅलन्स पाहिजे, कारण शेवटी आपलं जे लाईफ असतं ते आपणच घडवतो, आपलं जीवन आपणच घडवणार आहोत. तर त्याच्यासाठी दुसऱ्यांचं ऐकून काहीतरी करायचं वगैरे, त्यापेक्षा तुम्ही आपल्यावर मेहनत करा आणि लाईफमध्ये तुम्ही पुढे व्हा. तर अम, अशीच काहीतरी आमची अ, ही film पण आहे. So that's what I strongly believe.
आणि अ, आम्ही कुठेतरी असे थोडेसे सुपरस्टिशियस आहोत की जानेवारीमध्ये रिलीज होणाऱ्या film सुसाट चालतात आणि ही film पाच जानेवारी.